संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
भारतीय जनता पार्टीचा.
हम तो निकल पड़े हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव. गगन कहे विजयी भव.
नगर परिषद दोन हजार पंचवीस निवडणूक रोजी आज आम्ही प्रचार रॅली काढली. त्यामध्ये प्रभाग क्रमांक चौदासाठी अधिकृत उमे उमेदवार अ, महिला राखीव अश्विनी जाधव व प्रभाग प्रभाग चौदा बीमध्ये अधिकृत उमेदवार पुरुष साधारणमध्ये मी मोहित धनंजय व्यवहारे व नगर अध्यक्षासाठी उभे राहिलेले पं पंडित काका, अ, आम्ही सगळ्यांनी मिळून एक प्रचार रॅली काढली. आज प्रचंड लोकांचा आशीर्वाद आम्हाला भेटला, लोकांचा प्रतिसाद एकदम छान वाटला. मला विश्वास आहे की दोन तारखेला आम्हाला लोक भरभरून प्रेम देणार. तीन तारखेला मी नगरसेवक म्हणून जाहीर होणार आणि चार तारखेपासून लोकांच्या सेवेत हजर असणार.